नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत आणि कला या दोघांनीही जागरण गोंधळासाठी लागणारी साडी सिलेक्ट केलेली असते. त्याबद्दलच रजनी आता कलाला विचारू लागते, काय गं कला, कोणती साडी सिलेक्ट केलीस तू? त्यावरती अद्वैत तिला म्हणतो, नाही नाही खरे, आता नको सांगूस तू, खूपच मस्त आहे ती साडी, असं म्हणून तो तिच्याकडे आणि ती त्याच्याकडे पाहत असते. तर रजनीला समजतं, रजनीला पाहून हसू येतं आणि सोहमसुद्धा हसू लागलेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की नैनाने रोहिणीला बाहेर फोन करून बोलून घेतलेलं असतं. तर आता नैना रोहिणीला सांगणार असते सोहम आणि काजल यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल. घरामध्ये आता लक्ष्मीपूजन कला आणि अद्वैत यांच्या हस्ते व्यवस्थित सुरू झालेलं असतं. दोघेही खूप आनंदी असतात. तर आपण प्रेक्षकांनो, चांदेकरांकडे होणारं लक्ष्मीपूजन हा सीन आपण आजच्या या भागामध्ये पाहिलेला आहे. यानंतर आता चांदेकरांकडे शापमुक्तीसाठी होणारा देवी आईचा जागरण गोंधळ पाहूयात पुढील एपिसोड.